स्वामी समर्थ. सुख शांती व समृद्धीसाठी काही उपाय व तोडगे आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. घरावरून रोज थोडे तांदूळ ओवाळून घराबाहेर टाकावेत. रोज आपल्या घरावरून थोडेसे मिश्रधान्य ओवाळून पक्ष्यांना खायला द्यावे, त्यामुळे गृहबाधा जाते. दररोज थोडीशी साखर आपल्या घरावरून ओवाळून मुंग्यांना खायला द्यावी, त्यामुळे मुंग्या संतुष्ट होतात व आशीर्वाद देतात. दर मंगळवारी घरातील आपली कुलदेव कुलदेवी यांचा ज्या दिवशी वार असेल त्या दिवशी घरात अखंड नंदादीप तेवत ठेवावा. नंदादीपाचा प्रकाश हा अत्यधिक शुभ असून तो आपल्या घरात सात्विक शुद्ध वातावरणाची निर्मिती करतो. आपल्या घरात आपल्या कुलदेवाचे कुलदेवतेचे रोज सकाळ संध्याकाळी 11-11 वेळा मोठ्याने नामस्मरण करावे. घरात देवाजवळ रोज तुपाचा दीप संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळी तेवत ठेवावा. तुपाचा दिवा शुभ आणि मंगल असतो. रोज घरावरून ओवाळून चिमूटभर मीठ व साखर यांचे मिश्रण घराबाहेर टाकावे. वास्तुदोषावर हा प्रभावी उपाय आहे. घराच्या हॉलमध्ये दररोज थोडी तीळ तेलाची पंती लावावी, त्यामुळे आपल्या नित्य वावरत असलेला हॉल किंवा दिवाणखाना शुद्ध व मंगलमय होतो. घरात छोट्या कुंडीत तुळशीचे रोप लावावे. तुळस ही देव वनस्पती व आरोग्यदायी असून ती घरातील नकारात्मक शक्ती नष्ट करून हवा शुद्ध आणि खेळती ठेवते. या तुळशीला घरातील कर्त्या महिलेने रोज शुद्ध पाणी घालणे अतिशय उत्तम असते. तुळशीने आपले आरोग्य आणि श्वासन यात सतेजता येत असते. घरात कोरफड एका कुंडीत लावावी. कोरफड ही वनस्पती देखील आरोग्यदायी असून नकारात्मक शक्ती नष्ट करते. आपल्या वास्तूतील देवघर रोज किंवा वरचेवर स्वच्छ ठेवावे. आपण देवाजवळ लावलेल्या उदबत्तीची राख देवघरातून साफ करावी. देवाला आपण रोज वाहत असलेल्या फुलांचे निर्माल्य देवाऱ्यातून साफ करावे. घरात देवाऱ्यातील निर्माल्य जास्त साठवून ठेवू नये.